जय शिवराय मित्रांनो आणि सर्वांचे स्वागत आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी करंजाडे पनवेल नवी मुंबई येथील अगदी प्राईम लोकेशनमध्ये एक टू बी एच केचा फ्लॅट आम्ही घेऊन आलो आहोत, जो आपल्या बजेटमध्ये तर असणारच आहे, शिवाय टायटल आणि लोकेशन हे देखील अगदी प्राईम असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि हो, आपण आमच्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर कृपया करून आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर मित्रांनो, इमारत ही चार मजली असून दुसऱ्या मजल्यावर आपल्याला हा फ्लॅट प्रॉपर ईस्ट वेस्ट म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून येणार आहे. बऱ्यापैकी सबस्क्रायबर किंवा व्ह्युअरच्या कमेंट्स असतात किंवा रिक्वायरमेंट असते, प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंग म्हणजेच वास्तू कंप्लायंट आपल्याला प्रॉपर्टी हवी आहे, तर ही प्रॉपर्टी प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये आपल्याला येणार आहे. लोकेशन हे पनवेल रेल्वे स्टेशनपासून फक्त तीन ते चार किलोमीटर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर market, bank, A T M, school, hospital, medical इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सोयीसुविधा देखील अगदी हाकेच्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला हा प्रोजेक्ट येत्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणार आहे. मित्रांनो, टायटलचा विचार केला तर सदर इमारत ही सिडको मान्यता प्राप्त असून सी सी आणि ओ सी दोन्ही मिळालेले आहेत. टायटल क्लिअर असल्यामुळे आपल्याला कोणत्याही बँकेमधून जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्क्यांपर्यंत होम लोन सहज शक्य होणार आहे. कॉर्नर प्लॉट असल्यामुळे दोन्ही बाजूंनी आपल्याला ओपन व्ह्यू मिळणार आहे, चोवीस तास खेळती हवा मिळणार आहे, क्रॉस व्हेंटिलेशन मिळणार आहे. सिडकोद्वारे चोवीस तास पाण्याचा पुरवठा, चोवीस तास सिक्युरिटी, चोवीस तास विजेचा पुरवठा, चोवीस तास C C T V surveillance इत्यादी सोयीसुविधा देखील पुरवण्यात आलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किंमत. तर मित्रांनो, किंमत ही देखील आपल्या खिशाला परवडणारीच असणार आहे. घर मालकांनी या फ्लॅटची किंमत फक्त साठ लाख रुपये कोट केलेली आहे, ज्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचा खर्च देखील असणार आहे. तर मित्रांनो, कधी येत आहे साईट व्हिजिटसाठी? साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा.
मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या या व्हिडिओबद्दल काही प्रतिक्रिया असतील त्या त्या आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये देखील कळवू शकता. साईट व्हिजिटसाठी मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला रिक्वेस्ट आहे, कृपया आपली अपॉइंटमेंट बुक करा, आम्हाला कॉल करा, एस एम एस करा किंवा व्हॉट्सअपद्वारे देखील आपण आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. साईट व्हिजिट बुक करून मित्रांनो एकदा फ्लॅट बघायला या. स्टेशनपासून आपल्याला पिकअप ड्रॉप सेवा देखील मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.